नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण आणि मला माहेराला जाणं झोका खेळया ग मला माहेराला जाणं झोका खेळया. माहेरात लय बाई थाट ग माहेरात लय बाई थाट, बालपणाच्या मैत्रिणीन माझी पात त्या वाट झोका खेळया ग माझी पात त्या वाट झोका खेळया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण आणि मला माहेराला जाणं झोका खेळया ग मला माहेराला जाणं झोका खेळया मला माहेराला जाणं झोका खेळया. बंधू मुळा आला बाई बंधू मुळा आला बाई, पुसते मी घाई घाई पुसते मी घाई घाई आणि जाय म्हणते सासूबाई झोका खेळया ग जाय म्हणते सासूबाई झोका खेळया. सासूबाई ना द्याला मान सासूबाई ना द्याला मान आणि आनंदल माझं मन झोका खेळया ग आनंदल माझं मन झोका खेळया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण आणि मला माहेराला जाणं झोका खेळया ग मला माहेराला जाणं झोका खेळया मला माहेराला जाणं झोका खेळया. पुसते मी मामाजीला पुसते मी मामाजीला, सण पंचमीचा आला सण पंचमीचा आला आणि जाऊ का मी माहेराला झोका खेळया ग जाऊ का मी माहेराला झोका खेळया. मामाजीना द्याला मान मामाजीना द्याला मान, आनंदल माझं मन आनंदल माझं मन आणि आता माहेराला जाणं झोका खेळया ग आता माहेराला जाणं झोका खेळया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण आणि मला माहेराला जाणं झोका खेळया ग मला माहेराला जाणं झोका खेळया मला माहेराला जाणं झोका खेळया. घरामंदी येते जाते घरामंदी येते जाते, विचारपतीचा मी घेते विचारपतीचा मी घेते, दोन दिवस मी जाते झोका खेळया ग दोन दिवस मी जाते झोका खेळया. पती नाग द्याला मान पती नाग द्याला मान, बाई आनंदल माझं मन, आनंदल माझं मन, अन मला माहेराला जाणं झोका खेळया ग, मला माहेराला जाणं झोका खेळया, मला माहेराला जाणं झोका खेळया. नागपंचमीचा सण, नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाणं झोका खेळया ग, मला माहेराला जाणं झोका खेळया, मला माहेराला जाणं झोका खेळया. माहेराची लय बाई गोडी ग, माहेराची लय बाई गोडी, अग ही दारामंदी उभी न आली बंधवाची गाडी झोका खेळया ग, आली बंधवाची गाडी झोका खेळया. नागपंचमीचा सण, नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाणं झोका खेळया ग, मला माहेराला जाणं झोका खेळया. अग शालू नेसन बनारसी, आईला माझ्या होईन खुशी, अन माहेरात आले जशी झोका खेळया ग, माहेरात आले जशी झोका खेळया, माहेरात आले जशी झोका खेळया. नागपंचमीचा सण, नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाणं ग झोका खेळया, बाई मला माहेराला जाणं ग झोका खेळया, मला माहेराला जाणं ग झोका खेळया, मला माहेराला जाणं झोका खेळया.